हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत दूधी भोपळ्याचे धपाटे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि खमंग असे दूधी भोपळ्याचे धपाटे. इथे मी दूधी भोपळा जो आहे त्याचं वरचं साल काढून इथे हा भोपळा जो आहे किसणीने किसून घेतलेला आहे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता एका भोपळ्याचा हा किस आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. इथे मी लसणाची 1 चमचा पेस्ट घेतलेली आहे आणि इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे बघा. तर चला आता आपण इथे दूधी भोपळ्याचा जो किस आहे तो इथे टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे कोथिंबीर, आपण जी कोथिंबीर घेतली होती ती इथे टाकून घेणार आहोत. आणि इथे लसणाची जी पेस्ट आहे, आपण 1 चमचा जी लसणाची पेस्ट घेतली होती ती सुद्धा इथे मी टाकून घेणार आहे बघा. ही लसणाची पेस्ट इथे टाकून घेतलेली आहे आणि आपण जो बारीक चिरलेला कांदा जो आहे तो सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने इथे आपण जे सर्व साहित्य घेतले होते ते इथे टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे बघा. तर आता इथे मी एक वाटी जे आहे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आता इथे आपण पीठ वगैरे टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे एक वाटी जे आहे फुल भरून मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते इथे मी टाकून घेणार आहे. अर्धी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते इथे मी टाकून घेणार आहे बघा. तसेच इथे अर्धी वाटी जे आहे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा इथे मी टाकून घेणार आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. आपण जो भोपळा घेतलेला आहे त्याला पाणी सुटेल यासाठी आपल्याला वरतून ॲडिशनल पाणी ॲड करायचं नाही. जर पिठाचा गोळा जो आहे जर घट्ट झाला असेल तर तुम्ही थोडंसं अजून भोपळा ॲड करू शकता किंवा एकदम किंचितसा असा पाण्याचा शिपका देऊ शकता. तर इथे मी 1.5 चमचा जे आहे लाल तिखट टाकून घेतलेला आहे बघा. अर्धा चमचा जे आहे हळद टाकून घेतलेली आहे आणि आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत बघा. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला घट्ट गोळा असा अशाच पद्धतीने आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, जे आपण भोपळा किसून घेतला होता त्यालाच पाणी सुटणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो गोळा आहे व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. हे जे पीठ आहे धपाट्याचं ते व्यवस्थित अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे बघा. तर मी याच्यामध्ये कुठलंही पाणी ॲड करणार नाही. तुम्ही जर तुमचा जो धपाट्याचं पीठ जे आहे ते जर थोडंसं घट्ट झालं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा भोपळा किसून टाकू शकता किंवा थोडासा एकदम नॉर्मल असा पाण्याचा शिपका देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले इथं पीठ भिजून तयार आहे. थोडंसं 1 चमचा मी तेल टाकून व्यवस्थित हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहे बघा.
आणि याला थोडंसं 5 ते 10 मिनटं आपण एका बाऊलमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून हे व्यवस्थित पीठ भिजल्या जाईल. तर याला मी एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे बघा. तर साधारण आपण 5 ते 10 मिनटं याला अशाच पद्धतीने भिजू देणार आहोत. तर चला, एका पोळपाटावर मी इथे तेलाची कॅरीबॅग ठेवलेली आहे कट करून. आता एका पोळीचं पीठ जेवढं घेतो आपण तेवढं मी इथे ह्या धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे. हातावर व्यवस्थित त्याचा गोळा करून घेतलेला आहे. ही तेलाची कॅरीबॅग थोडीशी तेलकटच आहे, त्यामुळे मी याला वरतून तेल लावणार नाही आहे बघा. थोडंसं इथे मी पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला एका पोळीच्या प्रमाणे याला गोलाकार द्यायचा आहे बघा. हे धपाटं असं गोलाकार लाटून घ्यायचं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही इथे लावू शकता किंवा ज्वारीचं सुद्धा पीठ लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला याला गोल असा आकार द्यायचा आहे बघा. आणि याला मध्ये आपल्याला तेल सोडण्यासाठी एक छोटंसं होल करणार आहे मी. आणि आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या इथं धपाटं बनून तयार आहे. आता याला आपण भाजूया. तर इथे मी एक तवा ठेवलेला आहे तापायला. तवा तापलेला आहे, याच्यावरती मी एक चमचा जे आहे साधारण तेल सोडलेलं आहे बघा. आता आपण जे धपाटं लाटून ठेवलं होतं ते इथे टाकून घेणार आहोत. तवा तापलेला आहे. तर चला इथे मी जे धपाटं आपण लाटून ठेवलं होतं ते इथे टाकून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने हातावर काढून घ्यायचं अगोदर, नंतर आपल्याला तव्यावर टाकायचं आहे हे धपाटं, जेणेकरून आपल्याला पोळपाट बेलण्याला सुद्धा हे धपाटं चिटकणार नाही. आणि कॅरीबॅगच्या साहाय्याने, त्या तेलाची जी कॅरीबॅग आहे त्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं काढून तव्यावर टाकता येईल. तर चला 1 ते 2 चमचे मी साधारण इथे तेल सोडून घेणार आहे धपाट्यावर साईडने आणि थोडंसं मध्ये. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. धपाटा जे आहे थोडंसं भाजल्या गेलेलं आहे, याला पलटून घेणार आहे मी. आणि अशा पद्धतीने थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला याला भाजू द्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर आलेला आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला ह्या धपाट्याला भाजू द्यायचं आहे बघा. तर गॅसची फ्लेम जी आहे मी थोडी फुलच ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर इथे आपलं धपाटं भाजून तयार आहे. अशाच पद्धतीने मी बाकी सर्व जे धपाटे आहे ते तयार करून भाजून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण सर्व इथे धपाटे बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी खमंग, खुसखुशीत, एकदम मस्त आणि पौष्टिक असे इथे आपले दुधी भोपळ्याचे जे धपाटे आहे ते बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हे धपाटे दह्याच्या चटणीबरोबर, कढीबरोबर, लोणच्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. इथे आपले खमंग आणि खरपूस असे धपाटे बनून तयार आहे. नक्की ट्राय करा.